अकरा महिन्यापासून थकलेल्या पगारी द्या, बीड जिल्ह्यातील निराधार महिलांची मागणी. बीड जिल्ह्यातील अनेक निराधार महिलांना गेल्या अकरा महिन्यापासून पगारच मिळालेला नाहीत. यामुळे या महिलांचे जगणे कठीण झाले असून त्यांचा उदरनिर्वाह धोक्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर आष्टी तालुक्यातील कडा शहरात या निराधार महिलांनी एकत्र येत आक्रमक भूमिका घेतली आहे. महिलांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की गेल्या अनेक महिन्यापासून आम्हाला पगार मिळालेला नाही, आमच्या थकलेल्या पगारी तात्काळ देण्यात याव्यात. त्यांना असा इशाराही या निराधार महिलांनी दिला आहे. जर पगारी देण्यास टाळाटाळ केली तर आम्ही तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करू. आम्ही निराधार आहोत, सरकारच्या योजनावर आमचं जीवन अवलंबून आहे, पण अकरा महिने झाले तरी पगारी नाहीत. आमच्या शोषणाला आता आळा बसायला हवा, अशी मागणी निराधार महिलांनी केली आहे.
आम्हाला अकरा महिने झालं पगार नाही आणि आमच्या माग काही कुणी नाही. आम्हाला हे- याचा पगार डोलचा डोलचा पगार काय आम्हाला अकरा महिने झाले येत नाही. आम्ही काय खाय आणि याचं काही कळत नाही.
मग
ओटी बिन कसलं काय आणि ती काय कळत नाही आम्हाला. पहिल्यासारखे पगार पाहिजेत.
किती दिवस झाले पगार नाही?
दहा अकरा महिने झाले मस्त. जा कवा ती निलक्षण झालं त्याच्या अगोदर पगार झाला आम्हाला.
आता तुमच्या काही महिलांना पगार इथं मिळालाय का?
मिळाला काय?
अकरा महिने झालं, अकरा महिने झाले आम्हाला पगार नाही, काय नाही.
नको आहे आपल्याला.
विधवा बायांनी, दुसऱ्या बायांनी काय करायचं? त्यांच्या हातावरले पोट येतं, त्यांना कामधंदा होत नाही, काय होत नाही. आम्हाला टायमाच्या टायमाला, महिन्याच्या महिन्याला पगार पाठवा. आमची ही जी इच्छा आहे, नाही तर आम्ही तहसील समोर येऊन बसूत.
आम्हाला आम्हाला दिसत नाही, काय नाही. आम्हाला पगार पाहिजे. खावा काय, आम्ही आज दहा महिने झालं पगार नाही. हा, पहिल्या पहिल्यासारखाच आम्हाला चालू पगार राहून द्या. हा, आम- आमच्यावरच पाहिजे. आमचं म्हाताऱ्या माणसाचं हा उरकत नाही, काय नाही. आम्हाला अंगठ उमटत नाहीत आमचे. आम्हाला पहिल्यासारखं अंगठ पाहिजे त्या पगाराचे. चुली मांडून तिथं तहसीलीत राहून तिथं तुमच्यापाशी खाऊ आम्ही. तुम्ही देता ते तर देते ती, नाही तर उपाशी का मारणार त्यांच्यापाशी काही का करीनात मग. पण आम्हाला पगार पाहिजे पहिल्यासारखा.
पहिल्यासारखेच आम्हाला ते का याच्यावर अंगठ्यावरच पैसे मिळाले पाहिजे. हे आम्हाला ओटीपी ज्यांना मोबाईल नाही तर त्याला काही नाही. आम- आणि माझ्यासारखीने तर काय करायचं? हा,
कोणाला येत त्या मोबाईलचं?
ज्याला पोरं सोरं येतं ते देतात, नेत्यात पोरं. आता मी कोणाला नेऊ? हा,
हा, आणि मजुरी काय होतं?
मला मंजुरी व्हायना, पाय दुखायला लागले, गुडघे दुखायला लागले, डोळ्याने दिसाना.
आता किती कामच नाही म्हणून एका दिवसानं डोळं पांढरे झालेत माझे, समजे दोन्ही डोळं माझे पांढरे झाले तर आणि काय खावा?
हा हा, आता खायचं काय आम्ही असं?
काय नाही. आज.
अशा प्रकारे बीड जिल्ह्यातील निराधार महिलांचे एकूण अकरा महिन्यापासून पगारी थकले आहेत. तरी या पगाराविना निराधारांचं जीवन जगणे कठीण आहे. तरी त्यांना तात्काळ पगारी द्यावात अशी मागणी या निराधार महिलांनी केली आहे. या संदर्भात स्थानिक प्रशासनाशी आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता येथील तलाठी यांनी या सर्व महि निराधार महिलांचा प्रश्न मार्गी लावणार असल्याचं तलाठी यांनी आश्वासन दिलं आहे.